तर बघा आपली पुरण आता आपला रेडी झालेला आहे. बघा दाखवते.
नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आज आहे होळी आणि होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा. हो, तर आज कसं आहे माहित आहे का, आम्ही प्लॅन नव्हतं केला आपण शूट करायचं असं काय, तर
हा म्हणजे ऍक्च्युली दिवसभर ना आम्ही भरपूर बिझी होतो, तर बिझी होतो त्या त्याच्यामुळे आम्ही पहिला म्हणजे विचार केला नव्हता का ब्लॉग शूट करायचा.
हो
पण कसं आहे, आपली संस्कृती आहे तर प्रत्येकाने सेलिब्रेट केला पाहिजे. आणि कसं आहे म्हणजे कोण करत नसणार तर आपले व्हिडिओ बघून आपल्याकडनं मोटिवेशन होऊन ते पण सेलिब्रेट करतील.
हो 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 करतील, कारण करायलाच पाहिजे ना असं.
या वर्षी नाही तर पुढच्या वर्षी तरी स्टार्ट करतील.
कारण बघा कसं आहे ना, उत्साह येतोय जर आपण काहीतरी करतोय ना, पूजा करतोय, बाहेर जाऊन घरातून बाहेर निघतोय, या निमित्ताने बाहेर तरी जाता येते बघा, आणि उत्साह पूजा करता येते, लोकां लोकांना बघता येते की कितीतरी लोक आपली सेलिब्रेट करतायत, बरं वाटते.
हा हा हो बरोबर. हा
तर आज मी पण आता मस्त असं नैवेद्याची थाळी रेडी करणार आहे, मस्त करूया.
आज नैवेद्याला आणि दुसरं काय बनवणार?
पुरणपोळी बनवणार स्पेशल जे असते तेच, आणि कोबी.
वाह क्या बात, स्नेहा के हाथ की puran poli आज खाएंगे हम मिलके साथ.
<laughs>
अरे वा.
हो, आणि थोडासा वेगळा करणार आहे मी, म्हणजे तुम्हाला पण मी दाखवणार मी कशी करणार आहे. म्हणजे पुरणपोळी जशी करता तशीच, पण ना पद्धत एकदम सिम्पल वाली करणार आहे, कारण लाटताना कधी कधी बाहेर निघते. मी खूप वेळा केलेले पण आहे, असं नाही की कधीच नाही केले, झटपट करायची आपल्याला.
हो बरोबर. आपण एकदा रेसिपी पण दाखवली होती, पण खूप जणांनी ना त्यावेळेस आपल्याला कमेंट केले होते या शॉर्ट्स मध्ये का असं होणारच नाही का पहिल्यांदा आहे.
हो, ते शॉर्ट्स मध्ये दाखवले, शॉर्ट्स मध्ये होती. हो, पहिल्यांदा एवढी परफेक्ट पोळी बनणार बाबा, मी सगळं करू शकते.
स्नेहा आहे ही, स्नेहा आहे, sneha sneha आहे.
<laughs> सगळे रेसिपी, हो <laughs> सगळे मी पहिल्यांदा जरी केला ना की ते बेस्टच होतात ना.
हा? स्नेहाला सगळं जमते. हा. हम्म.
हळूहळू मग मी करते, पण कसं आहे ना की फर्स्ट टाइम मी खूप कॉन्फिडेंटली करते आणि बेस्ट बनतोय. तर आज मी करणार आहे, थोडा वेगळं करणार आहे, तुम्हाला पण शेअर करणार आहे.
हा
झटपट करायचं आपल्याला.
ओके.
कोबीची भाजी करणार आहे, भेंडी करणार आहे, वरण करणार आहे, भात करणार आहे, पोळी करणार आहे.
सानूला पण स्कूलमधनं आणली, रोजची तीच आता रुटीन, तिला ट्युशनला घेऊन जाणार, ट्युशनला घेऊन येणार, इकडे तिकडे कुठे लिंबू फेकले का ते बघणार, त्याच्यापासून वाचून इकडून तिकडून लपून लपून तिला घेऊन येणार.
ट्युशन जायचं. हो <laughs> घेऊन जाणार. हो
सर्वात पहिले मी फ्रेश होते, मग नंतर आपण मस्त ब्लॉगला करूया सुरुवात.
हो.
बघा सर्वात पहिले रेसिपीसाठी स्नेहानं गुल काढून घेते.
तर तुम्ही आता विचार करता डाळ कमी आहे, पण डाळ कशी ना आम्ही जास्त खात नाही, हे तर खातच नाही माहिती नाही, एकच्या जास्त नाही खात आपण.
हा
तर नैवेद्यासाठी आणि आपल्यासाठी बस होईल.
ओके. आणि मग त्यानंतर सर्वात पहिले पॅन ठेवलाय गॅसवरती.
पॅन गरम झाल्यावरती साजूक तूप टाकलेलं आहे, दादाने आपल्यासाठी दिला होता.
हो हो.
आणि साजूक तूप गरम झाल्यावरती स्नेहाने टाकली चण्याची डाल. ही डाल किती टाइम भिजवत ठेवली होती?
मी तीन ते चार तास भिजवली.
तीन ते चार तास भिजवलेली आहे आणि पाव किलो डाल आहे ना.
हा, रात्रभर पण भिजवतात खूप लोक, प्रत्येकाचं वेगवेगळं आहे.
प्रत्येकाचं रेसिपी, प्रत्येकाची वेगवेगळी रेसिपी.
ते
आणि आता काय करायचं तुपामध्ये?
तुपामध्ये आपण पुरण रेडी करायचं.
पुरण रेडी करते आता स्नेहा. आणि बघा त्यानंतर गूळ.
तर कसं जेवढी डाळ घेत आहे ना तेवढी गुळ असते.
ओके. मग स्नेहा, पुरण बनण्यासाठी किती वेळ लागेल?
माहिती आहे आता मला ते टाइम सांगता नाही येणार, पण कसं आहे ना जेव्हा ही असं पुरणमध्ये असं उभं राहिलं ना आपलं स्टिक चमचा, तेव्हा म्हणजे रेडी आहे असं आहे.
हा हा चम्मच. हा असा पण आहे का?
हो, तसंच आहे. तर बघा आपली पुरण आता आपला रेडी झालेला आहे. बघा दाखवते. डन.
अच्छा, ओके. तर पुरण आता आपलं रेडी झालेलं आहे, तर बाकीची प्रोसेस करूया ना आपण.
थंड झाल्यावरती प्रोसेस. हां, थंड झाल्यावर. तर पुरणपोळी कशी मैद्याच्या पीठपासून बनवतो, पण आपण कसं हेल्दी करणार आहोत म्हणून गव्हाचं पीठ घेतलंय. थोडंसं मीठ टाकून चिमूटभर हळद टाकली आहे.
ओके. तेल पण टाकायचं आहे का थोडं?
थोडंसं तेल पण ॲड करा.
तर याच्यामध्ये ना गव्हाच्या पिठामध्ये स्नेहाने काय काय टाकलंय बघा, तेल टाकलंय, थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि हळद टाकलेली आहे. मग त्यानंतर थोडं पाणी घ्यायचं आहे आपल्याला, थोडा थोडा करून मलायचं आहे मस्त ना.
ते हम्म. तर बघा इथे पीठ मस्त मी सॉफ्ट असं मळून घेतलेलं आहे. तर आता आपल्या इथे पुरण पण जेवढं पाहिजे तेवढं थंड झालं.
ओके.
आपण काय करूया, जाळणी घेतली आहे. काय होतं त्याला, जाळी, जाळी, सॉरी जाळणी बोलते, जाळी घेतली आहे.
ही जाली घेतली. हा. <laughs> पूर्ण पुरण बघा एका याच्यामध्ये टाकलेलं आहे.
थोडा थोडा करून घ्यायचं असते, पण मी घेतला.
आता काय करायचं?
आता एक ग्लास घ्यायचा आहे आणि असं हे करायचं आहे याच्यात जाळीमध्ये.
हम्म.
आता एकदम ऑथेंटिक बोलतात ना तसं आहे हे रेसिपी.
अच्छा अच्छा.
खूप लोक काय करतात मिक्सरमध्ये पण वाटून घेतात.
हम्म हम्म हम्म. पण आपण ऑथेंटिक पारंपरिक ना, पारंपरिकच बोलू शकते ना.
बघा, हो पारंपरिक
पहिलेची लोक अशीच करायची का?
आता पण करतातच गावात.
<clears throat> मी नाही असं बघितलं ना.
तुम्ही अजून आता मला बघताय ना,
हा मग तेच ना, मी जे नाही बघितलं ते तू दाखवते आता मला.
मी करते ना फॉलो, पण मी फॉलो करते ना कल्चर.
हा, मग अशीच तर बायको पाहिजे होती.
भेटली ना.
हा मग.
हे बघा.
बघा अशा प्रकारे इथे मी सर्व पुरण काढून घेतलेलं आहे. मस्त मस्त झालाय बघा एकदम पाहिजे तसा. तर आता आपण काय करणार, थोडा टाइम रेस्ट घेणार, मी दुसरे पण रेसिपी करून घेते, मग पुरणपोळी गरम गरम लाटून घेणार आहे.
ओके.
तर बघा आता माझं सगळं म्हणजे ऑलमोस्ट झालेलं आहे. इथे आता भात आपण बनवत ठेवलाय, राईस, इथे कुरकुरीत भेंडी बनवली सानूची फेवरेट, आणि आपण पुरणपोळी लाटणार आहोत आता. इथे वरण केलेलं आहे आणि खाली मी बनवलेलं आहे काय याला बोलते कोबी, कोबी आणि चण्याची भाजी.
कोबीची भाजी. हा.
मस्त सर्व झालेलं आहे. आता आपण पोळी दाखवते मी तुम्हाला कसं कसं बघा. तर बघा सर्वात पहिले मी इथे butterpaper घेतलेला आहे. पहिल्यांदा मी ह्याचं ट्रिक काहीतरी ट्राय करणार आहे. आणि तूप बोला किंवा तुम्हाला तेल लावायचे, तुम्ही बटर पेपरला तेल पण लावू शकता. आता आपण एक पोळी करतो तेवढा एक पिठाचं हे घेणार गोला. मस्त जसं आपण रोल बनवतो पो पुरण भरण्यासाठी तसं मी भरून घेते, करून घेते. जागा ॲक्च्युली थोडीशी कमी पडते ना,
हम्म. आणि मग त्यानंतर पुरण भरलेलं आहे बघा. पॅन पण मस्तपैकी गरम करत ठेवलेला आहे गॅसवरती. आणि मग त्यानंतर या साईडला पण तूप नाही तर तेल लावायचं.
तेल लावून घ्यायचं तुझ्या हाताला.
याच्याने काय होतंय पण?
याच्याने काय होणार, मला वाटतं की पुरण बाहेर निघणार नाही आणि मला पाहिजे तेवढी पातळ पण मी लाटू शकते.
ओके.
बघूया ना, फर्स्ट ट्राय आहे माझाही असा काहीतरी नवीन ट्राय करायला काय ना.
हम्म.
आणि असं जर कोणी अशी ट्रिक कधी केली तर नक्कीच कमेंट करून सांगा.
आणि गॅस गरम आपला थोडी सॉरी पॅन गरम झालाय स्नेहा आता. ओके. तर हे बघा आता स्नेहाने पलटी पण केली पुरणपोळीला. आता ही दुसरी. अरे वा छान ना.
हो
फरक फक्त एवढाच का याच्यामध्ये ना एकदम गोल नाही झाली.
गोल नाही वाटत. हो आता तरी पण हो
आता दुसरी तू लाटून दाखवणार ना, ज्याला जी वाटेल ती ट्राय करू शकते.
सोपं वाटते ते करू शकता. पटकन पण कसं आहे की पटकन झाली, ज्यांना जमत नाही ना असं करायचं ते बनवू शकता.
हा. तर पहिली पुरणपोळी झालेली आहे. हे बघा.
तर आता लाटून करणार आहे मी.
मग त्यानंतर
पुरण आपण जो रेडी केलाय.
प्लॅटफॉर्म एकदम साफ केलेला आहे हा.
हो
तर आता ही ना लाटलेली पुरणपोळी, आता दोन्हीमधनं तुम्ही कोणतीही ट्राय करू शकता.
हो
हम्म, मस्त फुगली ना.
हो
तर फायनली नैवेद्यासाठी हे बघा ताट तयार रेडी केलेलं आहे आणि आता स्नेहा पण आम्ही पण पूजेसाठी रेडी झालो आहोत.
हो.
स्नेहाने बघा आज साडी लावलेली आहे पिंक कलरची.
आणि घाई झाली आपली, कारण हे सांगतायत की खाली पूजा म्हणजे केली आहे लोकांनी सर्व, तर दिवा वगैरे राहिलाय. तर आम्ही काय विचार केला, आता आपण ना ऑटोनी जाऊया, जिथे कुठे पूजा चालू असेल आपण तिथे जाऊन करूया मग.
ओके, ते ते साईडला जायचं का आपण?
हा
तर फायनली आता आम्ही आलो आहोत, चला पूजा करूया.
हो. काय झालं माहिती, आपली बिल्डिंग मध्ये पण चालू होता, पण ते जाळून पण टाकली ताई लवकर ना. तर ठीक आहे, आपण दुसरे इथे आलोय मग आता.
हा, इथे पण बघा किती सुंदर बनवले ना, मस्त बनवले.
खूप सारे जागेवरती चालू आहे. हो ना. चप्पल काढूया इथेच आपण, रिक्षेमध्येच ऍक्च्युली काढायला पाहिजे
हा इथं काढूया, इथं काढ ना, इथं एक साईडला
एक साईडला ना. चल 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 चल. कोणी दिवा, हा छान
मस्त ना. काय काय लिहिलंय बघा इथे, भय, राग, लोभ, हे सर्व निगेटिव्हिटी ना, काहीच नाही.
द्या. हो, सगळं म्हणजे आपले आतमधला जो अहंकार, लोभ, राग सर्व आहे ते सगळं काढून टाका आणि चांगला राहा, असं आहे त्यांचं मिनिंग.
हा, किती सुंदर अशी बनवली बघा होलीला, मस्त सजवली. हार पण आपण लावलेला आहे आता.
पूजा वगैरे झाले आणि जवळजवळ आम्ही अर्धा ते एक तास उभं.
हो, एक एक तास झाला आम्ही उभे आहोत आणि हळूहळू कसं सोसायटीचे लोक येतात, पूजा करतात, म्हणून सगळ्यांसाठी थांबलेत.
हा
खूप छान वाटते की प्रत्येकासाठी थांबलेत आणि आम्ही पण यांच्या फॅमिलीचा एक फोटो काढलाय, म्हणजे ताई आम्हाला पण घेतला ग्रुपमध्ये, तर बरं वाटलं की बघा असं पण असतात.
हो मस्त वाटतंय. हा हा
आपण आपल्या बिल्डिंग मधून इथून आलो पण त्याही आपल्याला बोलून बोलले की आमच्यासोबत या फोटो काढायला.
हम्म.
छान वाटलं. आता होलिका दहन होणार आहे.
तर आता पूजा वगैरे झालेली आहे, आता होली दहन होणार आहे, तर चला कंटिन्यू राहा.
हो हो
असते असती बघा किती जण जमली सोसायटीची लोक. इथे स्नेहा.
हो. <laughs>
तर आता पूजा वगैरे झाले आणि आता आलो सानूला पिचकारी घ्यायची आहे. जायचं काय आला विचार तरी कसला करतेस?
हो, साडी अटकते पाय, कुछ भी नाही, थंड पाहिजे काहीतरी, कोल्ड कोल्ड.
मन में क्या कुछ भी नाही. आह. सानूची चॉईस बघूया आता पिचकारी कुठली घेते.
ती नेहमी इथेच येते ह्याच दुकानमध्ये.
हा
बघूया आता काय घेणार आहे.
कोणती पाहिजे सानू? मस्त मस्त आहे ती घे बंदूक ही.
हे पण खराब होतात.
पण तुझ्याशी ही होईल का ओपन ती? हा
हा हे होईल होईल का?
होईल.
पेपा पिगचा बघूया.
कितीचे आहे विचार? नको.
दादा हे कितीला आहे?
कितीला आहे? एकशे ऐंशी रुपयाला घ्यायची. चांगली आहे ना?
कुठून तरी हवा वगैरे निघते का? नाही ना? हो, फुगे फुगतील ना?
ट्रायल करून देतील ना? असेल ना पाणी बिणी तिथे. यो काय? हा बरोबर आहे.
आहे बरोबर. घे हे घे सानू.
ओके सानू ही हवी आहे ना? मस्त आहे ना? बघ
आता गुलाल घेते कलर. चार बस झाले पॅकेट.
सर्व
हे पाहिजे सानू तुला? हा घ्या, हेच दोन एक पॅकेट बस झाला.
कितीला आहे हा? दहा रुपयाला. हा कितीला आहे पॅकेट? तीस रुपये. ओके वीस रुपये.
चला
ओके. नुसता जेवण झाला पण बघा, आणि आता आम्ही ते जेवायला बसलो, स्टार्ट करतोय.
स्टार्ट करतोय. हो, पोळी पण खायची तुझी.
तर स्नेहाने पोळी बनवली आणि जेवणामध्ये बघा कोबीची भाजी, वरण भात आणि भेंडी आणि लोणचा.
भेंडी.
तर या सर्वांनी जेवायला. पण आजची पूजा मस्त आली ना स्नेहा?
हो मस्त वाटलं.
आणखीन डावरे आताशी जेवताना येणार म्हणून आता एंड करतोय. तर आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
आणि खरंच जाम भारी वाटलं ना, जाम भारी वाटलं.
मस्त वाटलं. आणि आम्ही जिथे गेलो तिथले लोक खूप छान होते, असं वाटलंच नाही ना आपण दुसऱ्यांच्या कुठेतरी सोसायटीमध्ये गेलो, मस्त वाटलं एकदम.
हा हा तर तुम्हाला कसा ब्लॉग वाटला नक्की कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.